नमस्कार, माझं नाव गणेश साबळे. माझी company Padmavati seeds agro industries ही कंपनी आहे. कोल्हापूर इथून माझी बिलॉंग करते कंपनी. तर कंपनीचा हा कृषी प्रदर्शनामध्ये आम्ही गांडूळ खत हा प्रकल्प या ठिकाणी आम्ही राबवलेला आहे की जेणेकरून त्या त्यातून शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हावा त्यासाठी आम्ही केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही गांडूळ खताचा हा वर्मी कंपोस्ट बेड ठेवलेला आहे. ह्या ह्या बेडची लांबी आहे बारा फूट लांब आहे, चार फूट रुंद आहे, हाईटला दोन फूट हाईट आहे, एक टन कपॅसिटी आहे बेडची. हा एक बेड सोबत त्याला तीन किलो ते गांडुळाची ही बॅग, अशा दोन्ही वस्तू आम्ही शेतकऱ्यांच्या घ शेतावरती पोच करतो. आणि पोच करून ते गांडूळ खत कसं बनायचं त्याचं माहिती प्रश्न आम्ही तिथून त्यांना जागेवर देतो त्याच्यामध्ये, की जेणेकरून त्यांची शेती पूर्णपणे सेंद्रिय होऊ शकते. त्याच्यामध्ये सहा इंच खाली त्यांनी पालापाचोळा टाकायचा यामध्ये सहा इंच, पुन्हा त्यानंतर सहा इंच शेणखताचा एक थर द्या, पुन्हा सहा इंच पालापाचोळा आणि सगळ्यात वरती शेणखताचा थर द्यायचा. हा बेड पूर्णपणे भरायचा. भरल्यानंतर शंभर ते दीडशे लिटर त्यांनी पाणी मारायचं, त्यातली उष्णता कमी करायची आणि आम्ही दिलेले गांडुळाचे बीज सगळ्यात वरती सोडून रोज एक दोन बकेट जर पाणी मारत राहिले तर दर दोन महिन्यात ह्याच्यात तुम्हाला त्यांना एक टन खत मिळेल. एक टन खताचं उत्पन्न त्यातून मिळतंय आणि सोबत खताबरोबर ते ह्याच्यातून दोनशे लिटर वर्मॅश मिळते. ते वर्मॅश या ठिकाणी दाखवलं कॅनमध्ये, ते दोनशे लिटर वर्मॅश यातून मिळतंय. आणि ते मिळून कसं की त्यांची एका बेडपासून असं वर्षभर त्यांनी खत साठवून ठेवलं की त्यांची तीन एकर शेती तुमची सेंद्रिय होते. आज इथं ऑफरमध्ये या ठिकाणी म्हणजे कसं की आम्ही शेतकऱ्यांनी इथं आमच्याकडे फक्त बुकिंग जर केलं तर इथं या ऑफरमध्ये या ठिकाणी आपण देतो. या ठिकाणी दोनशे रुपये रुपये बुक भरून बुकिंग केलं की छत्तीसशे रुपयाची जी बॅग आहे आम्ही ते तीन हजार रुपयाला तीन किलो गांडूळ बियास आम्ही घरपोच देतो आणि घरपोच सेवा ते त्याचे मार्शन तिथे देतो जागेवरती या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी.
ते आमचं बुकिंग हे घ्या.
हां घेतो घेतो एक चाल हां चाल हां
आणि शेतकऱ्यांना तुमच्याशी संपर्क करायचा म्हणलं तर
हां स शेतकरी संपर्क करण्यासाठी माझा नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी शहाऐंशी चौतीस आणि नव्याण्णव तेवीस झिरो पाच चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर या दोन्ही नंबर ते संपर्क केला तर चालेल.
तुमच्या शाखा दुसरीकडे कुठे आहेत का फक्त कोल्हापूर?
नाही, आमची शाखा फक्त कोल्हापूरलाच आहे, तिथून आम्ही दे पाठवतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच द्यायची व्यवस्था केलेली आहे कंपनीने.
आणि तुम्ही घरी तिकडं शेतकऱ्याच्या शेतावरती जाऊन त्यांना ट्रेनिंग बी देता का?
हा पूर्णपणे मार्गदर्शन करतो. आमच्याकडनं जर बुकिंग केलं की आम्ही त्यांच्या शेतावर जातो, त्यांची जागा बघतो, त्यांचं रॉ मटेरियल बघून त्याचं पूर्णपणे त्यांना मार्गदर्शन जागेवर देतो तिथं तिथं.
या हा बेडचं लाय हे किती आहे शेल्फ लाईफ?
हे जे सहा ते सात वर्षाची लाईफ आहे, हे वर्जिनमध्ये कापड आहे आणि याला दोन वर्षाची आम्ही रिप्लेसमेंटची गॅरंटी पण देतो. त्याला वर्मेश काढायची पण सोय केलेली आहे, सहा खिडक्या खिडक्यांची पण सोय केली आहे या ठिकाणी. त्यामुळे ओके सर. हां इथं पण सर दोन रुपये दोनशे रुपये भरायला लागते या ठिकाणी. हां इथं हां बोला. थायमेटचं पावडर टाकायचं, थायमेट पावडर किंवा पॉलिटन पावडर असतं ना, ते रिंगण केलं तर चालतंय, मग त्या वासान जवळपास काय येत नाही काय नाही. हां आणि आतमध्ये समजा ओमणी झाली तर बारीक मीठ आणि तुमचं ते हळद पावडर टाकलं तर चालतंय ते असं. हो त्यावर
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
Okay sir.
धन्यवाद सर. आजच्या या केमिकलच्या युगामध्ये सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यासाठी तुम्ही प्रोत्साहन देत आहात. गांडूळ खत प्रकल्प करून त्याचा सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यासाठी कसा उपयोग होतो याबद्दल जे तुम्ही माहिती दिली ते अतिशय सुंदर आणि छान माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये गांडूळ खत तयार करून जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.